भारतीय खो खो संघाच्या कर्णधारपदी बीडच्या केज तालुक्यातल्या कळमआंबा गावातील प्रियंका इंगळे हिची निवड झाली आहे. भारतीय खो खो संघाच्या कर्णधारपदी निवड होणारी बीड जिल्ह्यातली ही पहिलीच महिला आहे. प्रियंका ही वयाच्या पंधराव्या वर्षापासून खो खो खेळते. तिनं आतापर्यंत तेवीस राष्ट्रीय खो खो स्पर्धा जिंकल्या आहेत. त्याचबरोबर प्रियंकाला राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. दिल्ली इथं होणाऱ्या जागतिक खो खो अजिंक्यपद स्पर्धेत ती भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे.
वर्ल्ड कपसाठी तिथं पण सिलेक्शन होऊन ते भारताची कर्णधार पण झालेली आहे. तिचे मला मनापासून खूप खूप अभिनंदन वाटते. आणि बीडमध्ये पहिलीच महिला ही भारताची कॅप्टन झालेली आहे. त्यात सगळे नातेवाईक, केज बीड सगळे नातेवाईक हे भरपूर त्या खुशीने खुश खुश आहेत.